आज चाळीसगाव तालुका सकल बंजारा वतीती एल्गार मोर्चारो आयोजन ये चाळीसगाव नगरी में आयोजन करेम आयो तो वो का करेम आयो तो की बंजारा समाज ही पेलीतीच आदिवासी करतानी गण गणलो घेऊच आणि अठराशे एकाहत्तर मध्ये जना आपण जात गुन्हेगारी कायदो लागो आणि जात गुन्हेगारी कायदे जोखडेमय आपण सापडतानी आपण ना वो गामेर भारे कंपाऊंडमय रकाडे આપણે परिपूर्ण स्वातंत्र्य दिले कोणी. આપણે भारत देशानं एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य મળો पण આપણે बंजारा समाजाने एकोणीसशे बावन्न मध्ये આપણે આપણે मुक्त केले. जर आपण अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न आते तोणी जर आपण आदिवासी करताना डोंगर खोळा दर्या खोळा रेवाळो समाज आपण ये गोर काय करतो लदेणी लदेणी करताना जीवन जग्यावाळो समाज असो असताना आवडा मोठो पुरावा असताना अटी व शर्ती आपण कधी करते की अटी व शर्ती ये बेशेनी करताना, परंतु जना अठराशे एकाहत्तर आणि एकोणीसशे एकोणी एकोणीसशे मै जना जात जनगणना ब्रिटिश सरकार किदो व जात जनगणना मै बंजारा समाज ही आदिवासीच करताना वर वर मै उल्लेख छ. वर नंतर एकूण नऊ आयोग आहे तो पार भाटिया आयोग ती पकडताना तो शेवटी मंडल आयोग येतो नाही लोकूर कमिटी तोणी सारी आयोगिरी जी शिफारस येते ती की बंजारा समाज ही आदिवासी माई आदिवासी प्रवर्गमाई येऊन विलीन व्हायच्या करताना, कारण आर्थिक आणि सामाजिक दोन दृष्टिकोनाती बंजारा समाजेर निकस वरमाई बेटच अशा प्रकारे शिफारसी शिफारस सारी आयोग की दे. जेस टाइम राखलदास बॅनर्जी आयोग आयोग भेटो अठराशे शहात्तर माई आणि राखलदास बॅनर्जी आयोगेनं पूछे की भा तमारकन असो काही पुरावा की तम को की बंजारा समाज ही मूळ मूळ आदिवासीचं करताना तो તમારો लिखित इतिहास बताओ. तो वो टाइम है ना આપણે कन लिखित इतिहास येतो तो कोणी पण लोक के लागे की भा बंजारा समाज लिखित इतिहास पेक्षा लागून मौखिक इतिहास आणि वनु हृदय ती बाहेर पडे इतिहास वो टाइम है ना तो मौखिक इतिहास काहीच तो वो कमिटी समोर આપણો एक डोकरा एक लेहंगी बोलतो की वड फुंदी मारे नायकेर तांडो वड फुंदी मारे मोहनारो तांडो मारी मोहनारी खबर ली आहे फुंदी फुंदी वड वडजो मारे हडपारी खबर ली आहे फुंदी फुंदी वड वडजो. नु का के की जर मोहनजोदड़ो हरप्पाती हम लोग था तम कोचो की मोहनजोदड़ो हरप्पा में हथियार बनावाले शस्त्र बनावाले वो आदिवासी लोक येते ते जर हमारा मौखिक इतिहास जर हानु केरो की हम मोहनजोदड़ो हरप्पा तांडे में हम वसमिले बंजारा चा पण हम हम बंजारा हंड्रेड अँड वन पर्सेंट एकशे एक टक्का हम आदिवासी में मोडाचा ही सारी ती मोठो पुरावा राखलदास बॅनर्जी अठराशे शहात्तर मै मांडो आणि सत्तावीस सत्तावीस फेब्रुवारी अठराशे सत्याहत्तर मै राखलदास बॅनर्जी आयोग ब्रिटिश सरकारनं जना वो अहवाल सादर केलो वरमाई सुद्धा आपली तरतूद अतरा अहवाल असताना देखील आजे तोणी बंजारा समाजाने हे पंच्याहत्तर वर्षे माई कोई આપણે स्वातंत्र्य नंतर देखील कोई આપણે विचार केले कोणी. अनेक सरकार आहे अनेक सरकार गे फक्त बंजारा समाजाने गुलपी वताते रे पण आजेरो जो मोर्चाचं अब वो तो जरांगे पाटील हम समस्त बंजारा समाज येथे धन्यवाद दाचा की वो हैदराबाद गॅजेटियर प्रकरण बाहेर लायो, ओरमाई बंजारा समाजेरी नोंदी सपडाई, नोंदी माई सारी बंजारा समाज जागृत हेगो आणि जागृत हे नंतर आज मोर्चा कमीत कमी एक लाखे तोणी पूजा आहे. आवडी मोठी जनसंख्या एक ठिकाण जमत आणि एक खूप मोठो जनसमुदाय, खूप मोठी ताकद हे चाळीसगाव माई होत आहे. आयवाळे काळे महाराष्ट्र सरकारने हम एक निवेदन कर्या, महाराष्ट्र सरकारने हम विनंती कर्या की भविष्य काळे जर हमारा बंजारा समाज जर काही न्याय मिळवणं, बंजारा समाज शिफारशी जर केंद्र सरकारने तुम की देणं, तो हम येरपेक्षा आजी केक पटीती हम थेट मुंबई तोडी धडक्या आणि संबंध मुंबई जाम करेरी हम ताकद निर्माण कर्या, ही संकल्पना या ठिकाण मांडूचू आणि आज थांबूचू. जय SEVALAL.
SEVALAL महाराज की जय.
बरोबर.